नमस्कार मित्रांनो, कबड्डी किंग यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशनचा अष्टपैलू खेळाडू सोहम पुंदे आपल्यासोबत आहे. तर आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत कबड्डीबद्दल. तर पुढील त्यांच्या शब्दात आपण त्यांचा संवाद ऐकूया.
नमस्कार. माझं कबड्डीची सुरुवात ही माझी सन्मित्र क्रीडा मंडळ घाटकोपर या संघातून झाली आणि माझं शिक्षण हे पुणे विद्याभवन हायस्कूल घाटकोपर इथून माझी आंतरशालेय कबड्डी खेळाची सुरुवातसुद्धा तिकडून झाली. आणि दीपक कांद्रावर हे आमच्या संघाचे प्रशिक्षक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी कबड्डीची प्रत्येक यशाची पावलं मी एक एक चढत गेलो आणि प्रत्येक गोल अचीव करत गेलो. आणि सब ज्युनियरला मला एवढा चान्स मिळाला नाही. सब ज्युनियरचं माझं शेवटचं वर्ष होतं, तेव्हासुद्धा मला पायाला इंजरी झाली होती, त्यामुळे माझं तेही वर्ष वाया गेलं आणि सब ज्युनियरला मला कुठेच वरच्या लेवलला, स्टेट लेवलला खेळता नाही आलं. तरी मी त्यातून सावरलो आणि दरवर्षी प्रत्येक खेळाडू हा ट्राय करत असतो, त्यासाठी मी सुद्धा तशा पद्धतीने ट्राय केला.
तर ठीक आहे. मग सोहम कबड्डीच्या ग्राउंडवर तर सोहम मित्रांसोबत कसा आहे?
दोन्ही तसं बघायला गेलं तर दोन्हीकडे पूर्ण विरुद्ध टोकं असतात, कारण कबड्डीच्या ग्राउंडवर आपण सगळेच खेळाडू पूर्ण शिस्तबद्ध असतो, शिस्तप्रिय असतो. कारण कबड्डीच्या ग्राउंडवर आपण जेव्हा आपण ग्राउंडमध्ये उतरतो प्रॅक्टिस करण्यासाठी तेव्हा आपण जास्त मस्ती करत नाही आणि जेव्हा आपण ग्राउंडच्या बाहेर असतो तेव्हा थोडीफार मस्ती वगैरे आमच्यात चालू असतं.
आधी तुम्ही द्वितीय श्रेणीमध्ये होता, त्याच्यानंतर मग तुम्ही प्रथम श्रेणीमध्ये कसं गेला, म्हणजे त्याचा एक्सपिरियन्स सांग मला.
हो. आम्ही द्वितीय श्रेणीमध्ये जवळपास 2019 पासून वगैरे होतो. 2019, 20, 21 तेव्हा तर लॉकडाऊनची परिस्थिती होती, तेव्हा चाचणी वगैरे कोणतीच झाली नव्हती. त्यानंतर चाचणी द्वितीय श्रेणीची झाली, पण मी तेव्हा कुमार गटात खेळत होतो. आणि ज्यावेळी मी सुद्धा द्वितीय श्रेणी पहिल्यांदा खेळलो सिनियर चाचणी, तेव्हासुद्धा आम्ही नाही अचीव करू शकलो, जी सेमी खेळावी लागते प्रथम श्रेणीमध्ये येण्यासाठी, तेव्हा पण आमच्याकडून ते नाही जमलं, कारण तेव्हा पहिलंच वर्ष होतं माझं सिनियर चाचणीचं. तर त्यानंतर जी आत्ता कांदिवलीला जी झाली टुर्नामेंट सिनियर चाचणीची, त्यामध्ये आम्ही द्वितीय श्रेणीची आम्ही फायनल मारली. कारण तेव्हा आम्ही सगळ्यांनी ध्येय ठेवलंच होतं की 5 वर्ष झाले द्वितीय श्रेणीमध्ये आम्ही आहोत, तर कोणती तरी नवीन पायरी आम्हाला या वेळी चढायचीच होती. त्यामुळे आम्ही द्वितीय श्रेणीची फायनल मारली आणि प्रथम श्रेणीमध्ये सुद्धा आम्ही प्री क्वार्टरपर्यंत खेळलो.
तर तुम्ही द्वितीय श्रेणीतून प्रथम श्रेणीत आले, तर सरांची भावना कशी होती तुम्ही जर म्हणजे प्रथम श्रेणीत आले तर?
आमची ती क्वार्टर फायनलची मॅच होती.
द्वितीय श्रेणीमध्ये. ती जर आम्ही जिंकलो असतो तर आम्ही सेमीला गेलो असतो द्वितीय श्रेणीमध्ये आणि तेव्हाच मग आम्ही प्रथम श्रेणीमध्ये सुद्धा आमची निवड झाली असती. तर त्या मॅचच्या दरम्यान जशी ती मॅचची सेकंद संपत होती, शेवटची 5 मिनटं, शेवटची 4 मिनटं, तसं आमच्या दीपक सरांच्या डोळ्यात पाणी येत होतं. कारण जे स्वप्न 5 वर्षांपासून जे स्वप्न रखडलं होतं ते स्वप्न तेव्हा पूर्ण झालं. त्यामुळे सरांना खूपच अर्थातच आनंद झाला आणि त्यांनी सर्वांना शाबासकी दिली.
क्वार्टर फायनलची मॅच तुमची कोणासोबत होती?
आमची ती क्वार्टर फायनलची मॅच होती ती सिद्धार्थ क्रीडा मंडळ मुलुंड या संघासोबत होती. आम्ही दोन्ही पण टीम बलाढ्य असल्यामुळे आम्हाला पण थोडं बर्डन होतंच की ही कशी होईल मॅच, की आम्ही परत द्वितीय श्रेणीमध्ये राहू की प्रथम श्रेणीमध्ये बढती मिळवू. पण दोघांनी पण आम्ही एकमेकांसोबत खूप मॅच खेळल्यात द्वितीय श्रेणीमध्ये, त्यामुळे आम्ही हरवलं त्यांना आणि मग पुढे
मग तुम्ही सेमीफायनल कोणत्या संघासोबत खेळलात?
सेमीफायनल आमची द्वितीय श्रेणीमध्ये भानवे अकॅडमी म्हणून आहे, त्या टीमसोबत आमची सेमीफायनल झाली.
मग त्या मॅचमध्ये काय रंगीतदार किस्सा तुझा?
रंगतदार किस्सा असा होता की पहिल्या हाफमध्ये मला जास्त पॉईंटच नव्हते मिळाले आणि आमचा जो राईट टर्न होता तो सुद्धा वेळेवर, प्रथमेश शेळके, तो सुद्धा थोडा लेट आला, त्यामुळे पहिल्या हाफमध्ये आमच्याकडे काहीच लीड नव्हती.
नाव काय त्याचं?
आणि जेव्हा तो आला पूर्ण आमची कवर सेट झाली. मग हळूहळू आमची जी लीड होती ती कवर होत गेली आणि शेवटी एका पॉईंटने आम्ही ती मॅच जिंकलो. लास्ट समान स्कोअर होता आणि शेवट ती मॅच आम्ही फक्त एका पॉईंटने जिंकलो.
ओके, तर तुमचा ती मॅच जिंकल्यानंतर तुमची फायनल मॅच होती, तर तुम्ही त्या फायनल मॅचसाठी काय तयारी केली? म्हणजे काय अनुभव आहे तुझा त्या फायनल मॅचसाठी? तू काय प्रिपरेशन केली एकदम की तू ती मॅच मला कशी पण करून जिंकायचीच आहे, तर तुझं काय माइंडसेट होतं?
ॲक्च्युली द्वितीय श्रेणीमधल्या मुलांची अशी मेंटॅलिटी असते की एकदा प्रथम श्रेणीमध्ये गेलो, हे प्रथम श्रेणीमध्ये बढती मिळाली तर ते पुढच्या मॅचची स्वप्न जी असतात फायनलची आणि द्वितीय श्रेणीमधल्या फायनलची आणि सेमीची ती स्वप्न ते अपेक्षा सोडून देतात की आता आपण आलोय प्रथम श्रेणीमध्ये तर पुढचं ठीक आहे, बघू नंतर. तर आम्ही तसं न करता सेमीफायनलसुद्धा आम्ही त्याच जोशाने जिंकली आणि आम्ही हार नाही मानली, कारण आमचं असं गोल नव्हतं की प्रथम श्रेणीमध्ये जायचं आहे. आमचं एक द्वितीय श्रेणीची फायनल मारणं हे सुद्धा गोल होतं आणि द्वितीय श्रेणीची फायनल मारून आम्हाला प्रथम श्रेणीमध्ये सुद्धा चांगला परफॉर्मन्स आम्हाला दाखवायचा होता. त्यामुळे आम्ही द्वितीय श्रेणीची पण फायनल मारली आणि मग प्रथम श्रेणीमध्ये आम्ही खेळलो.
मग तुम्ही प्रथम श्रेणीमध्ये गेल्यावरती तुमची पहिली मॅच कोणत्या संघासोबत झाली?
प्रथम श्रेणीमध्ये आमची पहिली मॅच संकल्प प्रतिष्ठान चांदिवली त्या संघासोबत झाली. त्यामधले केतन रामाने, स्वयं देवळे वगैरे हे सगळे मित्रच असल्यामुळे ती मॅच चांगली झाली.
मग त्या मॅचमध्ये काय तुम्ही जिंकला किंवा हरलात काय?
त्या मॅचमध्ये पण पहिली मॅच होती ती आम्ही जिंकलोच. ती संकल्पसोबत होती.
म्हणजे तुमचा अनुभव चांगलाच ठरला, म्हणजे की विजयाचे रथ तुमचे चालूच राहिले, की म्हणजे ब गटातून लगेच तुम्हाला अ गट पण खेळायचं होतं, पण तुम्ही जी पहिली मॅच तुमची अ गटात होती ती तुम्ही जिंकलात, तर ते तुमच्यासाठी चांगलंच आहे.
चांगलाच ठरला पहिल्या. बरोबर. बरोबर.
मग त्याच्यानंतर दुसरी मॅच कोणासोबत झाली?
जवळपास आम्ही 5 वर्षांनी प्रथम श्रेणीमध्ये आलो आणि ती आमची मॅच होती संकल्पसोबत. प्रथम श्रेणीमध्ये आम्ही खेळलो. तो प्रथम श्रेणीमध्ये खेळायचा आम्हाला चान्स मिळाला आणि आम्ही तो चान्स पूर्ण 100% चांगला आम्ही त्या चान्सचा यूज केला. संकल्पसोबत झाली. नंतर नवरत्न क्रीडा मंडळ ब संघासोबत, त्यांच्या ब संघासोबत आमची मॅच झाली आणि प्री क्वार्टरला आम्हाला मग स्वस्तिक क्रीडा मंडळ जे आहे उपनगरचं त्यांच्यासोबत आमची मॅच झाली. तिथे सुद्धा आम्ही 100% प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केले, पण काही कारणास्तव आम्ही ती मॅच जिंकू शकलो नाही.
त्याच वर्षी तुझं सिलेक्शनसुद्धा झालं मुंबई उपनगरसाठी, तर तू त्या गोष्टीबद्दल मला काय सांगशील?
आम्ही प्री क्वार्टरपर्यंत आम्ही चांगला खेळ केला होता, सर्वांनीच चांगला खेळ केला होता. जे आमचे सिनियर्स आहेत आमच्या मंडळाचे, त्यांनी चांगला पाठिंबा मला दिला होता आणि जे सब ज्युनियर ज्युनियरला जे स्वप्न माझं पूर्ण झालं नाही ते आम्हा सर्वांनाच सिनियरला आल्यावर ते माझं तरी स्वप्न होतं की ते पूर्ण व्हावं. आणि जी शिवशाही स्पर्धा झाली बारामतीला, त्या टुर्नामेंटसाठी माझं सिलेक्शन हे उपनगर संघात झालं.
ओके, तर तू जेव्हा मुंबई उपनगर संघासाठी खेळलास, तुझ्यासोबत तुझे सिनियर्स होते, तर तू सिनियरसोबतचा काय अनुभव घेतला त्यांच्याकडून, की तुला काय अनुभव भेटला त्यांच्यासोबत अजून?
सिनियर प्लेअर तसे उपनगर संघात आमच्या आकाश रुडोले होता, संकेत मोरे, अक्षय बर्डे, शुभम देडवाग, ओमकार कदम असेल, हे सगळे सिनियर प्लेअर होते. बाकी तशी ती आमची यंग टीम बनवली होती. एक 5-6 सिनियर प्लेअर आणि एक 5-6 आम्ही नुकताच ज्युनियरमधून सिनियरमध्ये आलेले प्लेअर होतो. हे सर्वजण तर जे सिनियर खेळाडू होते ते सर्वजण व्यावसायिक संघातून खेळतच असतात. त्यामुळे BPCL असेल, न्यू इंडिया इन्शुरन्स असेल, या सर्व संघातून ते खेळत असतात. तिकडचा जो अनुभव असेल, त्यांची जी टेक्निक असेल, ते सर्व त्यांनी मला सांगितली. त्या सर्वांनी मला समजूनसुद्धा घेतलं. आणि तसं बघायला गेलं त्यांच्यासोबत माझी 10-15 दिवसच जो कॅम्प आणि नंतर तिकडे टुर्नामेंटला जायचा दिवस असेल, ते सर्व माझ्या त्यांच्यासोबत 10-15 दिवसांचाच काळ होता. पण जे माझ्या क्लबचे जे सिनियर आहेत, सन्मित्र क्रीडा मंडळाचे, त्या सिनियरने मला खूप काही शिकवलं. ते अजूनही माझ्यासोबत आहेत आणि आपल्या संघाला किंवा मला मोठं करण्यावर त्यांचं खूप भर असतो. सो त्यामुळे जी स्पोर्ट्समॅन स्पिरिट, स्पोर्ट्समॅनशिप असते ती त्यांच्याकडून मला शिकायला आवडते.
शुभम दिडवकच्या कॅप्टनशिप खाली तुला खेळताना कसं वाटलं?
शुभम दिडवाग एकदम अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे त्याचं. रेड पण मारतो तो आणि लेफ्ट टर्न पण म्हणून तो संघाची भूमिका पार पडतो. तो त्याच्या अंबिका संघामधून खेळतो तेव्हासुद्धा तीच त्याची भूमिका असते आणि उपनगरच्या संघातून तो जेव्हा खेळतो तेव्हासुद्धा ती भूमिका तो यशस्वीरित्या पार पाडतो आणि लवकरच तो आता नॅशनलसुद्धा होऊ शकतो असं मला वाटतं.
की तर एक स्पोर्ट्स फूड्सनी मॅच ठेवलेला 2023ला, त्यावेळेस तुला इंजरी झालेली, तर तू त्या इंजरीबद्दल मला काय सांगशील?
तेव्हा ॲक्च्युली आम्ही द्वितीय श्रेणीमध्ये होतो आणि मी तेव्हा कुमार गटाचा खेळाडू होतो. त्यावेळी आमची जी टुर्नामेंट होती गोरेगावला झालेली ती, तेव्हा सेमीफायनलची मॅच होती आमची संभाजी क्रीडा मंडळासोबत. तेव्हा ती पूर्ण घासाघासीची ती मॅच झाली होती, पण त्यामुळे तेव्हा आम्ही हरलो होतो त्या मॅचला. आणि जी थर्ड प्लेससाठी नंतर जी मॅच झाली आमची श्री साई स्पोर्ट्स सेंटरसोबत, तेव्हा हाफ टाईमलाच ती मला इंजरी झाली होती. खूप थकलो होतो मी तेव्हा, ती जी थर्ड प्लेसची मॅच होती, कारण सेमीफायनल हरल्यानंतर ती मॅच आमची लगेच लागलेली, कारण आणि तेव्हा 40 मिनटं कंटिन्यू खेळायचं होतं त्या टुर्नामेंटमध्ये. आणि जी इंजरी झाली तेव्हा स्पोर्टवूडने मला खूप मदत केली, माझ्या मंडळाने मदत केली, माझ्या घरच्यांनी तर खूपच मला साथ दिली आणि त्या इंजरीमधून मी बाहेर पडलो आहे सध्या आणि इंजरीमधून बाहेर पडून माझं सिलेक्शनसुद्धा झालं आहे.
मग स्पोर्ट्स फूडनी कशा पद्धतीने तुला मदत केली, म्हणजे काय अनुभव सांगशील स्पोर्ट्स फूडचा तू?
स्पोर्ट्सवूडचे जे मॅनेजर आहेत, जे स्पोर्टवूडचे CEO सहकारी जे सगळे आहेत, ते सर्वजण माझ्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये असायचे सारखे, कारण माझी इंजरी खूप मोठी झाली होती, कारण माझा जो राईट एल्बो आहे तो पूर्ण तुटला होता, डिस्लोकेट नाही, पूर्ण तुटलाच होता.
सहकारी.
आणि तर तेव्हा स्पोर्टवूडचे जे सगळे होते त्यांनी रोज कॉन्टॅक्टमध्ये होते माझी विचारपूस सारखी करायचे आणि त्यांच्यामुळे मला मानसिक बळसुद्धा मिळालं आणि सर्वांपासून मला मदत मिळाल्यामुळे त्या इंजरीमधून मी वरती आलो.
मग तर तू इंजरीमधून काय शिकला? इंजरी झाल्यानंतर म्हणजे की कसं, किती वर्ष लागला की किती महिने लागले, ती इंजरी कशी बरी झाली, ते तू काय सांगशील?
जवळपास वर्षभर मी तब्बल 1 वर्ष मी पूर्ण बेड रेस्टवर होतो. फक्त लेग्स वर्कआउट वगैरे जो असायचा तो माझा चालू असायचा आणि 1 वर्ष पूर्ण बेड रेस्ट असल्यामुळे मी कबड्डीपासून एकदम लांब होतो. फक्त ज्या टुर्नामेंट असतील त्या लांबून बघायच्या किंवा लाईव्ह मॅचेस बघायच्या, प्रो कबड्डी असेल, हेच फक्त मी बघण्यातून शिकत होतो.
आणि वर्षभर बेड रेस्टवर असल्यामुळे मला ग्राउंडवर उतरता नव्हतं येत, कारण ते माझ्या एल्बोसाठी खूप हानिकारक होत होतं. कारण चुकून अजून काही वाढू नये ती इंजरी, म्हणून मला खेळायला सक्त पूर्ण मनाई केली होती. आणि इंजरीमधून मी हे शिकलो की पेशन्स आपण ठेवले, पूर्ण पेशन्सने आपण थांबलो, पूर्ण इंजरी रिकवर केली तर आपल्याला पुढे जाऊन नक्कीच त्याचा लाभ होतो.
तर तू त्या स्पोर्ट्सच्या मॅचच्या नंतर तुला इंजरी झाली, बरोबर? त्या इंजरीनंतर तुझं शेवटचं वर्ष होतं ज्युनियरसाठी कबड्डीला, बरोबर? तर तुला काय वाटतं की तू त्याच वर्षी जर इंजरी नसती झाली तर त्याच वर्षी ज्युनियरसाठी मुंबई उपनगर खेळला असतास का?
बरोबर. ॲक्च्युली मी द्वितीय श्रेणीमध्ये खूप म्हणजे जवळपास 2 वर्ष आम्ही द्वितीय श्रेणीमध्ये सगळ्या फायनलच खेळत होतो आणि त्यामुळे माझे कुमार गटात सिलेक्शनचे चान्सेस थोडेफार होते असं मला स्वतःला वाटत होतं. कारण आम्ही तेव्हा कुमार गटात आम्ही क्वार्टर सेमी खेळलोच असतो. पण जानेवारी फेब्रुवारी 2023मध्ये मला इंजरी झाली आणि लगेच ऑक्टोबर नोव्हेंबर 2023मध्येच कुमार गटाची चाचणी सुरुवात झाली त्याची. कारण डिसेंबरमध्ये कुमार गटाची राज्य अजिंक्यपद स्पर्धा ती ठाण्याला होती, जेव्हा प्रसाद पानसरे कर्णधार होता त्यावेळी. आणि तेव्हा नोव्हेंबरमध्ये जी आपली उपनगरमध्ये चाचणी होती तेव्हा मला खेळायची खूप इच्छा होती, पण हाताची इंजरी माझी पूर्ण झाली नव्हती, रिकवर पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे मला ती टुर्नामेंट खेळता आली नव्हती. आणि विशेष गोष्ट म्हणजे तेव्हा माझं ते शेवटचं वर्ष होतं आणि मला खेळायची खूप इच्छा होती, पण नाही खेळता आलं.
तर प्रसाद पानसरे हा तुझा खूप जवळचा मित्र, तर त्याला कॅप्टनशिप भेटली तर तुला काय वाटलं त्याच्याबद्दल?
ॲक्च्युली आम्ही जवळपास पाचवी सहावीला असल्यापासून आम्ही शाळेतून एकत्रच खेळतो, एका वर्गात आहेत आणि आंतरशालेय कबड्डी स्पर्धांमध्ये DSOला सुद्धा आम्ही एकत्रच खेळतो. तेव्हासुद्धा आम्ही सेमी क्वार्टर वगैरे खेळायचोच आणि जी तालुकास्तरीय नंतर जी टुर्नामेंट व्हायची त्याच्यामध्ये पण आम्ही एकत्रच असायचो. आणि पुढे त्याचा क्लब वेगळा, रेल्वे पोलीस लाईन बॉईज, आणि मी सन्मित्राचा खेळाडू, असं करत आम्ही दोघे पण चांगल्यारीत्या कुमार गटात किंवा किशोर गटात आम्ही दोघं पण चांगल्या पद्धतीनेच खेळत होतो. फक्त इंजरीमुळे मी त्या वर्षी मागे पडलो आणि त्याला एक चांगला चान्स मिळाला, त्याला चांगला प्लॅटफॉर्म मिळाला आणि त्यामुळे त्याला कॅप्टनशिपसुद्धा उपनगरची पूर्व विभागाची मिळाली होती आणि तीसुद्धा त्याने चांगल्यारीत्या पार पाडली होती. आम्हाला सन्मित्राच्या सर्वच खेळाडूंनासुद्धा आनंद झाला होता, कारण तो प्रॅक्टिसलासुद्धा आमच्याकडे असायचा नेहमी आणि त्याच दरम्यान त्याचं सिलेक्शन झालं होतं.
तर तू कोच, तुमच्या मंडळाच्या कोचबद्दल तू काय गोष्टी सांगशील मला, की ते तुला कसे मार्गदर्शन करतात, काय वगैरे काय सांगशील?
मी आमच्या कोचला म्हणजेच दीपक कांदळगावकर या सरांना मी गेले 10 वर्ष ओळखतोय. 10 वर्ष मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली खेळतोय. त्यांनी प्रत्येक स्टेपला माझ्या ज्या वेगवेगळ्या स्किल्स आहेत त्या डेव्हलप केल्या आहेत आणि आधी ते आमच्यासोबत खेळतसुद्धा होते, पण आता वयोमानानुसार त्यांना आमच्यासोबत फक्त आम्हाला ते मार्गदर्शन फक्त करू शकतात, सांगू शकतात की हा हात असा नको मारू, तर हा हात खालून मार, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या फक्त सांगू शकतात. मॅचेसमध्ये जेव्हा टुर्नामेंट चालू असतात त्यांनी सांगितलेल्या गोष्टींमुळे सुद्धा प्रत्येक मॅचमध्ये आमचा फरक पडला आहे. आम्ही ती मॅच हरत असेल तर तीच मॅच आम्ही परत जिंकूसुद्धा शकतो त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार.
तू कबड्डीच्या क्षेत्रामध्ये तुझा आदर्श कोण आहे? तू कोणाला बघून एवढं पुढे तू कबड्डी खेळतोयस?
ॲक्च्युली मी रिशांक देवाडिगाला मी माझं आयडियल मानतो, कारण लहानपणापासून मी प्रो कबड्डीवर त्यांच्याच मॅचेस बघत आलो आहे. यू मुंबा संघातून वगैरे जेव्हा ते खेळत होते तेव्हा मी लहान होतो, एक 6वी 7वीमध्ये मी असेल, तेव्हापासून मी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो आहे. आणि रिशांक देवाडिगा त्यांची स्पीड जी आहे, स्पीड आहे, जंप असतील, जे एस्केप स्किल्स असतील, त्या सर्वत अप्रतिम आहेत. कारण इंटरनॅशनल लेवलला जे इंडिया संघातून ते खेळलेत त्यामध्ये पण त्यांचा जो परफॉर्मन्स आहे तो चांगलाच राहिला आहे. त्यामुळे माझा आयडियल रिशांक देवाडिगाचा आहे.
तर रिशांक देवाडिगाबद्दल एक प्रश्न मी तुला विचारू. तर रिशांक देवाडिगा कोणता सीझन जिंकला होता PKLचा?
यू मुंबा संघाचं जे सीझन 2 होतं, यू मुंबा टीममध्ये ते जेव्हा होते तेव्हा त्यांनी PKLची फायनल मारली होती.
कोणाच्या कॅप्टन्सी खाली?
अनुप कुमार.
तू कबड्डी प्लेयरला कोणते सप्लिमेंट सांगशील घ्यायला? म्हणजे काय सप्लिमेंट तू त्यांना प्रोव्हाइड करशील की हे सप्लिमेंट घ्या किंवा हे खा तर तुमची बॉडी फिट होईल, तुम्ही वर्कआउट्स वगैरे ठीक करा ते सगळं?
मी ॲक्च्युली स्वतः कोणतं सप्लिमेंट घेत नाही. मी जे पण आहे ते जे आपलं नॅचरल फूड आहे त्यावर माझा पूर्ण फोकस असतो. जसं ड्रायफ्रूट, सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स झाले, दूध, अंडी, केळी, वेगवेगळे फ्रूट्स, या सर्वावर मी जास्त फोकस ठेवतो. आणि जे आपलं प्रॉपर जेवण असतं दुपारचं, रात्रीचं, भाकरी, चपाती एक्सेट्रा जे पण असेल त्यावर मी माझा जास्त फोकस असतो. अजूनपर्यंत मी कोणतंच सप्लिमेंट अजून घेतलं नाही आहे आणि नॅचरल बॉडीवर जेवढा फोकस करता येईल तेवढा मी करतो. आणि मी पण हाच संदेश सांगेन या सर्व खेळाडूंना की नॅचरल बॉडीवरच फोकस करा.
ओके, तर आता आपण एक गेम खेळूया, रॅपिड फायर. मी तुला काय प्रश्न विचारेल, तू त्याची उत्तरं दे. अनुप कुमार की Pradeep Narwal?
Anup Kumar.
Hand touch की toe touch?
Hand touch.
IPL की pro kabaddi?
Pro kabaddi.
Favourite workout?
फेवरेट वर्कआउट बैठका.
ओके. आज जर तू कबड्डी प्लेअर नसता तर तू सध्या काय असतास?
मी क्रिकेटर असतो.
ओके. प्रो कबड्डीमध्ये बेस्ट रेडर कोण आहे?
बेस्ट रेडर प्रो कबड्डीमध्ये परदीप नरवाल.
ओके. प्रो कबड्डीमध्ये सर्वोत्कृष्ट डिफेंडर कोण?
फजल अत्राचली.
अस्लम इनामदार की आकाश शिंदे?
आकाश शिंदे.
मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशनची स्थापना केव्हा झाली?
8 ऑगस्ट 1982.
कबड्डी खेळून दुसरा आवडता खेळ?
क्रिकेट.
रिशांत देवाडिगा की पंकज मोहिते?
रिशांक देवाडिगा.
अरकम शेख की संकेत सावंत?
अरकम शेख.
गिरीश अर्नाक की निलेश शिंदे?
निलेश शिंदे.
तर आता आपण पॉडकास्ट एंड करू, पण पॉडकास्ट एंड करताना शेवटचा तुला एक मी प्रश्न विचारतो की इथून पुढे तुझा गोल काय आहे?
इथून पुढे माझा गोल हा आहे की माझ्या स्किल्स आणि फिटनेसवर थोडा भर देऊन सर्व स्किल्स वगैरे नीट करून मला राष्ट्रीय खेळाडू बनण्यासाठी मला आवडेल आणि तसंच मला इंडियाला रिप्रेझेंट करायला माझं स्वप्न आहे. तर मी लवकरच या सर्व गोष्टींवर भर देईन आणि माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी सक्षम होईल.
सन्मित्र क्रीडा मंडळामध्येच आहे.
हां.
तर दीपक सर पण आलेले आहेत, तर आपण दीपक सरांसोबत थोडीशी चर्चा करूया.
हो.
दीपक सर आता आपल्यासोबत आहेत. तर दीपक सर, मी तुम्हाला काय प्रश्न विचारतो, तर तुम्ही मला सांगा की सन्मित्र क्रीडा मंडळाबद्दल तुम्ही काय सांगाल?
सन्मित्र क्रीडा मंडळ हा इथला स्थानिक संघ आहे. जवळजवळ इथे कुठलाच संघ नव्हता त्यावेळी सन्मित्र क्रीडा मंडळ आणि हा संघ काढला आहे, सर्व मित्रांनी मिळून काढलेला आहे, म्हणून त्याचं नाव सन्मित्र केलं आहे. हां, मोठा भाऊ जो अरविंद कांदळकर त्यांनी तो चालू केलेला आहे आणि त्याचे महिला पुरुष दोन्ही संघ होते. पहिली महिला छत्रपती अवॉर्ड सन्मित्र क्रीडा मंडळाची झाली उपनगरमध्ये.
नाव काय सर त्यांचं?
Greta D'Souza.
Okay sir. तर सर, तुम्ही सोहम पुंदेबद्दल काय सांगाल मला?
Soham Punde माझ्याकडे लहानपणापासून कबड्डीचा क माहीत नव्हता, तिथपासून माझ्याकडे खेळतो आहे तो. आजपर्यंत इतका एन्जॉय झाला तरी त्या परफॉर्मन्समध्ये खेळतो आहे.
तर सोहम, तू आणि सरांनी मला वेळात वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. माझाही पहिला पॉडकास्ट होता. मीही म्हणजे बघतोय की कसं काय सगळं काय चाललं आहे खेळाडूंसोबत, तर मला उत्सुकता वाटली की तुझा पॉडकास्ट घ्यावा, तुझ्यासोबत इंटरव्ह्यू घ्यावा, तुझे काही प्रश्न असतील ते मला समजतील. तर खेळाडूंचे काय काय प्रश्न आहेत ते मला समजले की खेळाडू कसा घडतो, काय घडतो. सरांनीही तुला घडवलं आहे, तर सरांचेही अभिनंदन तुला चांगलं त्यांनी घडवल्याबद्दल. व तू आत्ता इथपर्यंत तू अजून तू पुढे अजून काहीतरी करावं, इंडियासाठी खेळावं, महाराष्ट्रासाठी खेळावं, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही वेळात वेळ दिल्याबद्दल धन्यवाद दीपक सर, आणि सोहम तुझेही धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you.